नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता बघणार आपण कांदा बाजार भाव. तर पहिले बाजार समिती मित्रांनो, कोल्हापूर येथे कांद्याच्या अवकाळी मित्रांनो दोन हजार ब्याऐंशी क्विंटलची किमान दर होता पंधराशे रुपये, कमाल दर होता चार हजार पाचशे रुपये व सर्वसाधारण दर होता तीन हजार रुपये. तर पुढले बाजार समिती मित्रांनो, मुंबई कांदा बटाटा मार्केट येथे कांद्याच्या अवकाळी मित्रांनो आठ हजार एकशे छत्तीस क्विंटलची, तर किमान दर होता छत्तीसशे रुपये, कमाल दर होता चार हजार तीनशे रुपये व सर्वसाधारण दर होता तीन हजार नऊशे पन्नास रुपये. आता पुढले बाजार समिती मित्रांनो, अमरावती फळ आणि भाजीपाला येथे लाल कांद्याच्या अवकाळी मित्रांनो तीनशे नऊ क्विंटलची किमान दर होता दोन हजार रुपये, कमाल दर होता पाच हजार रुपये व सर्वसाधारण दर होता तीन हजार पाचशे रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, सांगली फळे भाजीपाला येथे लोकल कांद्याच्या अवकाळी मित्रांनो सोळाशे क्विंटलची किमान दर होता सोळाशे रुपये, कमाल दर होता चार हजार चारशे रुपये व सर्वसाधारण होता तीन हजार रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, पुणे येथे लोकल कांद्याच्या अवकाळी मित्रांनो नऊ हजार आठशे सतरा क्विंटलची किमान दर होता तीन हजार रुपये, कमाल दर होता चार हजार चारशे रुपये व सर्वसाधारण होता तीन हजार सहाशे रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, अं येवला अंदरसूल येथे उन्हाळी कांद्याच्या अवकाळी मित्रांनो आठशे क्विंटलची किमान दर होता सोळाशे रुपये, कमाल दर होता तीन हजार आठशे पंचवीस रुपये व सर्वसाधारण दर होता तीन हजार पाचशे पन्नास रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, नाशिक येथे उन्हाळी कांद्याच्या अवकाळी मित्रांनो दोन हजार दोनशे सतरा क्विंटलची किम किमान दर होता पंधरा पंचवीसशे रुपये, कमाल दर होता चार हजार एकशे पन्नास रुपये व सर्वसाधारण होता तीन हजार सहाशे रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, लासलगाव येथे उन्हाळी कांद्याच्या अवकाळी मित्रांनो पाच हजार तीनशे अठ्ठ्याण्णव क्विंटलची किमान दर होता अठराशे एकावन्न रुपये, कमाल दर होता चार हजार एकशे बारा रुपये व सर्वसाधारण होता तीन हजार नऊशे रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, पिंपळगाव बसवंत येथे उन्हाळी कांद्याच्या अवकाळी मित्रांनो आठ हजार सहाशे क्विंटलची किमान दर होता दोन हजार रुपये, कमाल दर होता चार हजार चारशे एकावन्न रुपये व सर्वसाधारण दर तीन हजार सातशे पन्नास रुपये. तर अशा तऱ्हेने होते आजचे कांदा बाजारभाव. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा व जास्तीत जास्त लोकांना शेअर करा व चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.